श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त मंदिरांमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. विदर्भातील जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते लोक प्रति पंढरपूर असलेल्या कौंडण्यपुरामध्ये रुक्मिणीचं दर्शन घेतात. कौंडण्यपूर हे रुक्मिणी मातेचं आणि पाच सतीचं माहेर आहे. आषाढी एकादशीला पंढरपूरसाठी रुक्मिणी मातेच्या माहेराहून गेलेली ही महाराष्ट्रातील एकमेव मानाची पालखी आहे. जे भाविक पंढरपूर इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाही ते आषाढी एकादशीच्या दिवशी कौंडण्यपूर येथे दर्शनासाठी येत असतात.
पण आजचा आषाढी एकादशीचा मुहूर्त असल्यामुळे आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो. आमच्याकडून जरी पंढरपूरला जाणं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या कौंडण्यपूरचीच आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो. आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही या कौंडण्यपूरच्या परिसरात रहिवासी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत. त्यामुळे आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणी मातेची असाच आशीर्वाद राहो.